हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Chulbuli Saira. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मम्मानं बघा पुरी भाजीचा बेत केली होती. आज काय तर स्पेशल आहे, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आज जेवणासाठी मम्मानं पुरी भाजी, वाटाण्याचा सार, वाटाण्याचा भात आणि श्रीखंड केली होती. तुम्ही पण खायला. मला आज बरं नव्हतं म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते. स्कूलला पण सुट्टी काढलो होता बघा मी. काय नाही हो, नॉर्मल ताप होता म्हणून दाखवून आले. हे बघा, स्पेशल पर्सनसाठी ग्रीटिंग तयार करत होतो. तेवढ्यात मला मम्मीनं बघितले बघा. मग माझ्या स्पेशल पर्सनसाठी संध्याकाळी शॉपिंग करायला गेलो. मला पण बघत होतो बघा काय मिळते काय म्हणून. स्पेशल पर्सन कोण मिळते काय तुम्हाला? माझे डॅडा हो. आज त्याचा बर्थडे होता म्हणून त्याच्यासाठी केक आणि चॉकलेट घेतलो बघा. आमचा फर्स्ट केक हा नॉर्मलच होता. कस्टमाइज केक नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. मग घरी आलो आणि टीव्हीवर हॅपी बर्थडे सॉन्ग चालू केलं बघा. मग काय, डॅडाचा बर्थडे करायला स्टार्ट केलो. मला फायर कॅन्डलची भीती वाटते म्हणून मी पाठीकडेच थांबलो होतो बघा. तर बघा डॅडा मला कसं केक खाडवत आहे. मग मी पण जरासं खाडवलं बघा. आता मला त्याला सरप्राईज द्यायचं होतं मी केलेलं ग्रीटिंग. डॅडाला मी केलेलं ग्रीटिंग खूप आवडलं म्हणून त्यानं मला पपी दिला. मग रात्री आम्हाला आई बाबांनी जेवायला बोलवले. डॅडाच्या बर्थडेचा केक घेऊन गेलो त्यांना द्यायला. आईनं तर झणझणीत बेत केली होती बघा, म्हणून मी पटपट जेवलो. त्या अक्षुमामा त्यांनी पण जेवले बघा. जेवण झाल्याबरोबर आईने सगळ्यांना आईस्क्रीम दिली बघा. माझ्या क्लासमध्ये आज ॲक्टिव्हिटी दिले होते. मला ते उद्या जाऊन सबमिट करायचं होतं, म्हणून मम्माची हेल्प घेऊन ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात केले. ही इंग्लिशची ॲक्टिव्हिटी होती बघा. ऑलवेज स्पीक the truth, म्हणजे नेहमी खरं बोलावं. मी तर बोलतो बाबा खरं, तुम्ही बोलता काय खरं? तुमच्याकडून बोलता बोलता माझी ॲक्टिव्हिटी पण फिनिश झाली बघा. दाखवतो थांबा हा कशी झाले. खूप लेट झाला होता म्हणून मी आता झोपते. भेटूया माझ्या नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझ्या डॅडाचा कस्टमाइज केकचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत wait and watch. Bye bye.